नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे खास तिघही सीझनमध्ये आढळणारी ही अभयच्या शेंगांची भाजी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अभयच्या शेंगा आपण घेतलेल्या आहेत. इथे अभयच्या शेंगांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पुसूनही घेतलेलं आहे. आता आपण त्यांना कट करून घेऊया. कट करण्यासाठी आपल्याला आधी त्याच्या दोघी कडा कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोघं बाजूनी कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात शेंगाच्या मधोमध चीर करूया आणि त्याचे बारीक तुकड्यांमध्ये रूपांतर करूया. आपल्याला याच पद्धतीने अभयाच्या संपूर्ण शेंगा कट करून घ्यायच्या आहेत. ही भाजी खायला खरं तर खूप छान लागते, परंतु खूप कमी प्रमाणात आढळते. खेड्यागावांमध्ये ही भाजी भरपूर असते. बघा, वा किती छान अशा आपल्या शेंगा कट करून झालेल्या आहेत. आता आपण त्यांना वाफवून घेऊया. वाफवून घेण्यासाठी आपण सगळ्यात आधी एका कढईमध्ये पाणी घालूया. पाणी गरम झालं की मग आपण त्यात जे आपण शेंगा बारीक कापून घेतलेल्या होत्या त्या घालूया आणि शेंगांना छान 5 ते 10 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. तुम्ही या शेंगा वाफवतानाच यामध्ये शेंगदाण्याचं कूट, चटणी, मीठ वगैरे घालू शकतात, परंतु तसं न करता आपण त्यांना वेगळी फोडणी देणार आहोत. या पद्धतीने तुम्ही अभयच्या शेंगांची भाजी क्वचितच पाहिली असणार. खायला खरंच खूप छान अशी लागते आणि अभयच्या शेंगांमुळे खरं तर ज्यांचं हिमोग्लोबिन कमी असतं त्यांना भरपूर असे फायदे होतात. त्यामुळे नक्कीच प्रत्येकाने ही भाजी ट्राय करावी असं मला वाटतं. आता आपण त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. एक बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे चटणी, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, किसून घेतलेलं खोबरं, मोहरी, जिरे, हळद आणि चवीनुसार मीठ. आपल्याला फक्त एवढेच साहित्य यासाठी लागणार आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण सगळ्यात आधी खोबरे, लसूण आणि जिरे यांची पेस्ट तयार करून घेऊया. आपल्याला ही भाजी करण्यासाठी यात फक्त खोबऱ्याचाच वापर केलेला आहे, परंतु यात तुम्ही शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकतात. ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे तुम्ही ही भाजी बनवू शकतात. बघा, आता आपण यांना छान असं बारीक वाटून घेऊया. आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि आता इकडे आपल्या शेंगाही छान वाफून झालेल्या आहेत. बघा, शेंगा शिजवताना त्यातला रंग बदललेला आहे, म्हणजे शेंगा आपल्या वाफून झालेल्या आहेत. आता आपण त्यांना एका गाळणीत काढून घेऊया आणि त्या पुढील कृती करूया. पुढील कृतीसाठी पुन्हा त्याच कढईमध्ये 2 ते 3 पडी एवढं तेल टाकूया. तेल कडक गरम झालं की मग आपण त्यात सगळ्यात आधी मोहरी घालूया. मोहरी का तर तेलात छान अशी तळतळते आणि आपल्या भाजीमध्ये त्याची संपूर्ण चव उतरते, त्यामुळे सगळ्यात आधी मोहरीच घालावी. त्यानंतर आपण कढीपत्ता घालूया, त्यानंतर जिरे आणि कांदा घालूया.
जिरे आपण जे खोबऱ्याची पेस्ट तयार केली त्यातच घातलं होतं, म्हणून इथे जिरे न घालता आपण डायरेक्ट बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तुम्ही या भाजीमध्ये टमाटर देखील घालू शकता. टमाटर घातल्यामुळे देखील आपल्या भाजीची चव अधिक होते, परंतु आम्ही इथे स्किप केलेला आहे. छान असा आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे सोनेरी रंग येईपर्यंत. सोनेरी रंग येईपर्यंत आपले कांदे छान फ्राय झाले की मग आपण त्यात खोबरे, लसूण आणि जिऱ्याची जी पेस्ट वाटून घेतली होती ती घालूया. अबईच्या शेंगा खरं तर खूप कमी प्रमाणात आढळतात, परंतु त्यांची जी भाजी आहे ती खूप चविष्ट अशी लागते. ज्याप्रमाणे कटरलींची भाजी असते त्याच पद्धतीने ही भाजी देखील चवीला उत्तम अशी होते. बघा, आपल्या खोबऱ्याने छान असं तेल सोडून दिलेलं आहे. आता आपण यात त्यापुढील मसाले घालूया. सगळ्यात आधी आपण चटणी घालूया. आपण इथे 2 ते 2.5 चमचे एवढी चटणी घेतलेली होती. त्यानंतर हळद, मीठ आणि मग आपण त्यात ज्या वाफवून घेतलेल्या आपल्या अबईच्या शेंगा होत्या त्या घालूया. अबईच्या शेंगा खरंच किती छान अशा वाफून झालेल्या होत्या, त्यामुळे आपली भाजी शिजण्यास अजिबात वेळ लागणार नाही. फक्त 5 मिनटं आपल्याला ही भाजी शिजण्यासाठी लागतील. का तर आपण आधीच त्यांना वाफवून घेतलेलं होतं. बघा, मिक्स केल्यानंतर भाजीला काय मस्त असा रंग आलेला आहे आणि आपलं छान असं भाजी मिक्स करून झाली की मग आपण भाजीला 2 मिनटासाठी कढईवर प्लेट झाकून वाफवून घेऊया, म्हणजे आपली जी भाजी आहे ती पूर्णपणे शिजून जाईल. बघा, वा, मस्त असा सुगंध येतोय, खूप छान. ज्याप्रमाणे कटरले अजून विविध रानभाज्या असतात त्याच पद्धतीने ही भाजी देखील चवीला खूप छान लागते. 2 मिनटासाठी आपण कढईची लीड बंद करून घेऊया आणि 2 मिनटानंतर पाहूया आपली भाजी कशी झाली आहे. बघा, मस्त अशी आपली भाजी शिजून झालेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीरने आपल्या भाजीला गार्निशिंग देऊया. खूप छान सुगंध येतोय. नक्कीच प्रत्येकाने या पद्धतीने अबईच्या शेंगांची भाजी, आगळी वेगळी भाजी आहे, नक्कीच ट्राय करावी. आता आपण यात कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. खूप छान असा सुगंध दरवळतोय, त्यामुळे नक्कीच आपली भाजी खूप छान टेस्टी अशी झालेली आहे. जर तुम्हाला आमची अबईच्या शेंगांची आगळी वेगळी रानभाजी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद खरंच आमच्यासाठी भरपूर मोलाचा आहे. Thank you.